हड. हड. कुठे जीव काढीत चालल्या गड्या मेंढ्या मोर? पाऊस येतोय, गाडायचं एका जाग्यावर तर. हड. हो, हो, हो. हड. हो, छो, हो, हो. धन्यवाद दादा. रामकृष्ण हरी किसन दादा, कसे हो तुम्ही? लाईव्ह पण नाही दिसत, इतका पाऊस आहे तुम्हाला सांगते आमच्याकडं. वैताग आलाय पार. झाले का जेवण? हो दादा, जेवले आणि बकरं सोडले बा का, पाऊसच चालू आहे पार. कालच्या धरून मेंढरं पार उपाशी. हड! पोटातच काय नाही, काय करावं? हट! कसे आहेत सगळे? बरे आहे दादा. तुमच्याकडे कसे आहेत? अनुश्री, आयुष, मॅडम. पाऊसच उघडा ना हो दादा, पार वैताग आणला त्यांनी. हड! काल बी चांगला 3 वाजेपर्यंत, 4 वाजेपर्यंत चालला होता. रात्री चालू, आता परत चालू. कधी खावा त्यांनी? हड! एकतर वल्ल्याच्या उभ्या पण राहती नाही आणि सगळं दैवार असतंय गावतावर ना, लय हाजा होतो बकरांचा. आमच्याकडे काल होता पाऊस. आता आमच्याकडे काल होता ना, आजच चालू झालाय दादा. हो का, आत्ताच मेंढरं सोडून वर आणल्यात. हड! जेवले का तुम्ही? हड! छ, ह, ह. तुमचं झालं का जेवण? आज नाही पाऊस, आमच्याकडे चालू झालाय हो दादा. जिम जिम चालू आहे, पण मग ह्या जिम जिम मुळे बकरं उभे नाही ना राहती. त्यांच्या तोंडात येत नाही ह्या पावसानी. दैवार असतंय. मग लय पळत राहत्यात. आणि उघाड असली का मग चांगले जोगात्यात. हड! हट! जेवण झालं का तुमचं किसन दादा? हाय या! शाळेला सुद्धा हो, जेवण झालं माझं. शाळेला सुद्धा सुट्ट्या दिल्यात दादा. राजला आणि त्यांना काल 12 वाजता सोडून दिलं होतं. बोला. हड. आता मला तुमचा व्हिडिओ पण नाही दिसला एवढ्या 2-4 दिवसापासून. हड. हो, हो, हो. चॅनल केला का म्हणून? नाही ना केला दादा, वेळच कुठे आहे तुम्हाला सांगते. इकडचं झालं का तिकडचं काम, बाजरी काढून झाली. आता रोज पाऊस चालू झालाय. कालच्या धरून त्या राजला जाते तिकडं गारगावला घेऊन, ते आधार कार्ड अपडेट करायला सांगितलंय सरांनी. काल गेले तर काल नंबर आला नाही, लय गर्दी. आज पण परत गेलेत घेऊन. काय सांगायचंय, कामच पार सुचून देते नाही. नुसतं काही ना काही ना काही. कुठं केला चॅनल म्हणून, एवढ्या दिवसात चॅनल म्हणून झाला असतं तर पुढचं काही झालं असतं. तुमच्याकडे यावं लागेल, पण आता वेळच कुठं इथं एकटीला मेंढरा आवरती नाही. पाल काल वैताग आला, आजही तेच आहे. वल्ल्यामुळे एवढे पळाते जित्राब. हड!
छो छो. पर सारखं येतंय बघा ना, पर सारखं चालू आहे बघा. एक पाळी गेली का एक आलीच. छो छो. पार वैताग आणलाय त्यांनी, नको नको आणली या पावसाने. हड नव्हता तवा नव्हता ना, आता एवढा व्हायला लागलाय का दादा? आता पर असा उघडा ना गडी फार तरी उघडलं म्हणजे बरं होतंय ना थोडं. हड छो छो छो. व्हिडिओ बनवतोय. बर बनवा बनवा, बाय बाय. चालतंय बनवा. हड काळजी घ्या. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. किसन दादा म्हणत आहेत. हाय या हॅट. वरून पाऊस आणि खायला पण नाही हो दादा, बकरांची अवस्था बिकट झाली फार. बोला कोण आहे सीसीला? ठो ठो ठो. लय भारी चाललं होतं पण पावसामुळं सगळं सगळं काहीच व्यवस्थित नाही राहिलं पावसाने. छो ठो. बोला रामकृष्ण हरी. लय पाऊस आला हो आता, लय आला. कसं जागावा जित्राबांनी डोकं आउट या पावसा पुढं पार. हट! पांढऱ्याला रोगच काय झालाय पण एवढा?